ते पण याच्यातच टाकून देते, छान भाजले जाते.
हा, छान होऊन जाईल ते.
आम्ही चार जणी खाल्ले.
मी तेच म्हटलं.
टाकून देत आहे तुम्ही.
सगळीकडे असं कसं
काम केल्यानंतर त्या मूर्तीला काही केमिकल लावले जातात, इतर काही गोष्टी असतात, बरोबर आहे. त्या मूर्तीला आपल्या हातामध्ये येईपर्यंत अनेक लोकांनी स्पर्श केलेला असतो. त्या मूर्तीला ते दोष असतात, म्हणून त्या मूर्तीला पहिले दोष घालवण्यासाठी पहिले प्राणप्रतिष्ठेचे मंत्र म्हणून आपण पहिले प्राणप्रतिष्ठा केली. प्राण कुठे? तर आपल्या शरीरात आहे, तो दिसत नाही. मग माझ्या शरीरातल्या प्राणाचा अंश त्या मूर्तीमध्ये यावा, मग त्या मूर्ती पूजा योग्य व्हावा अशी प्रार्थना करून जीवस्थित त्या मूर्तींची मध्ये काय आहे, जीव आहे. त्यानंतर सर्वेंद्रिय आणि वांग, मन, त्वक, चक्षु जशा आपल्या शरीराच्या ज्या अवयव ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या त्या ठिकाणी त्या देवांचे अवयव त्यांना प्राप्त व्हावे अशी प्रार्थना केली. आपल्याकडे पहिल्यापासूनच स्त्रीप्रधान संस्कृती. व्यवहार म्हणजे काय? व्यवहार म्हणजे काय? व्यवहार म्हणजे काय? काय आलं हे सुद्धा तुमचं आज बाय म्हणून आई काय विचारते, काय काय भाजी करू, आई भाजी करू आज केली आहे खाऊन घे असं म्हणणार. पहिले विचारलं जातं, काय काय भाजी करायची, काय करायचं, आज काय जेवायला बनवू, आजचा मेनू. दरम्यान डायरेक्ट मेनू आईने ठरवून आला, तुम्ही तुम्हाला आला सांगितलं हा मेनू आहे, काही नाही आपण वरण भात ठेवलाय फक्त असं सांगितलं का? नाही, आपण पहिले खूप चर्चा करतो का मेनू काय ठेवायचा, बरोबर की नाही? मग कामचार, कामवाद, कामभक्षण हे कामवाद, त्यानंतर धर्म, अर्थ, काम, त्यानंतर मोक्ष. कुठलंही कार्य करताना त्या कार्याचा फायदा झाला, बरोबर की नाही?
काय
हो.
अनुराधामधून असं आणि आपण आपण उपयोग करू.
आधी पूजा कर.
<laughs>
कुकू बाळा, आधी पूजा करायची असते, मग प्रसाद मिळतो.
चल इकडे ये. दे रे ते गिफ्ट दे रे इकडे माझा आणि फोटो काढा रे माझा हा आता. दिसताय का? दवाखान्याने निघाले तिकडनं डायरेक्ट निघूनच गेले ते बारा तेरा. काहीतरी अशी ऍक्शन.
वा.
पाणी पाणी नाही नाही काही दोन मिनिटं.
अरे एकदम उठलं.
आज काही जाऊ नको तू साक्रीला.
प्रसाद घेतला?
हो.
जीवामध्ये
Satyanarayan ची पूजा वगैरे झाली, आमचा प्रसाद वगैरे सगळी वाटप झाली आणि इथे आचारी स्वयंपाक करताय. तर आपण बघू काय काय मेनू आहे.
ही कसली भाजी?
ये शिमला मिर्च. कसली भाजी? शिमला मटर.
हम्म.
शिमला बटाटा.
शिमला बटाटा. आणि इकडे कढी.
ही कढी. हम्म.
आणि इकडे काय पुऱ्या होत्या का चपाती?
पुरी बी आहे आणि चपाती बी आहे.
चपाती दोनों है. स्वीट में श्री वो श्रीखंड है.
श्रीखंड. आणि याच्यात काय?
होता होता मसाला भात होगा.
मसाले भात. हम्म. मेथीची भाजी.
हम्म.
हम्म. आणि इकडे गरम भजी होते. आप यूट्यूब पे दिखोगे क्या? <laughs> तर आता हे सर्व आचारी लोक जेवण तिकडे घेऊन चाललेले वाढण्यासाठी. स्वयंपाक रेडी आहे, अं, वाढून पण तेच देणार आहे.
ये अभी इसको क्या रखोगे? अच्छा, ठीक है, नीचे वो बाहर ही रखो, नहीं तो जगह कैसे, कहाँ रखोगे, कैसे रखोगे? हाँ, करो.
ए, गप्प त्याला. अंश खूप लागेल आहे. त्यांना तिथे जागा करून द्या कुठेतरी.
कोण? हाँ, मावशी बसा ना, इकडे बसा. अच्छा, चेस मास्टर. ज्ञानोबा. ज्ञानोबा म्हणजे ज्याला जास्त ज्ञान आहे, ज्ञान आहे असं त्याला ज्ञानोबा म्हणतात.
नाही, ते सगळे घेऊन जातात म्हणजे असं.
ज्ञानी आहे, हा.
कारण दीदी पण जाणार ना दीदी.
त्याच्या दादीचं नाव आहे ज्ञानती देवी, ज्ञानती मतलब ज्ञान, त्यामुळे त्याला ज्ञानोबा म्हणतात.
काय कधी?
वंदे भारत ऑलवेज लेट असते.
तो स्टार्ट करते हैं. हाँ बच्चे लोग, सुरुवात. आलूची भाजी सांगितलं बरं दिलं. छान आहे. अरे आलू नाही आपला मेथी.
पनीर आहे ना, सगळेजण खात नाही खरं.
पनीर नाही खात नाही, प्रत्येक कार्यक्रमाला पनीर असतं.
ब्लॉगमध्ये येतोय ना आम्ही बरोबर? हा.
होय.
तिथे बरं जाऊन व्ह्यू वगैरे गेले का शूट तू? थोडंसं थोडंसं उतरून तू त्या तलावाजवळ जायला पाहिजे.
छान लग्न वगैरे सर्व कार्यक्रम खूप छान पार पडले आणि आज आम्ही आमच्या घरी जातोय. बॅग आमच्या बॅग अस्तव्यस्त झालेले, ह्या बॅग सगळ्या आवरणार आहे. आता हे सगळं आवरून आता निघणार आहे आम्ही आणि जाऊ आमच्या गावी आता परत. आता मुलांच्या शाळा पण सुरू झालेल्या आहे. पूर्ण बॅग पॅक झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता थोड्याच वेळाने आम्ही निघणार आहे. पण झालं असं आहे की आम्हाला बॅग ठेवायला पण जागा नाही गाडीमध्ये. तर झालं असं की सर्वजण एक एक करून गेले होते. को थोडे दिवस आधी आली होती, मग तिच्याबरोबर दोन बॅग पाठवून दिल्या होत्या. त्याच्यानंतर काही दिवसांनी देविका गेली होती तिच्या आत्यासोबत, मग दोन बॅगा तिच्यासोबत पाठवून दिल्या. मग आम्ही शेवटी गेलो होतो. त्या त्यामुळे आता सर्व एकदम एवढ्या बॅग्स असल्या, प्रत्येकाची दोन दोन बॅग आहेत. तर मग आता त्या कशा तरी ॲडजस्ट कराव्या लागतील. आमचं डन झालं आहे की आम्ही अजून एक गाडी ठरवून घेतो आहे आणि कारण की सफारी तर फुल झालेली असते. म्हणजे ह्या भागात ह्या तर निम्म्याच याच्या पे याच्या एवढ्याच बॅगा आमच्या गाडीत आहे.
चालेल का?
Enjoy India's only underground music destination.
Morya.
Get closer to the scene.
मामांचा phone.
तर फायनली आम्ही आमच्या गावाला पोहोचलेलो आहे आणि आता साडे दहा वाजलेले आहे. तर आम्ही सोडा पब शॉप मध्ये आलेलो आहे आणि त्याच्यानंतर घरी जाणार आहे.
Ice cream Oreo.
Chhatrapati Shivaji Maharaj की
जय जय भवानी.
जय शिवाजी.
जय शिवाजी.